नगर तालुक्यातील वाळकीसह मढी, बोलेगाव आणि राज्यभरातील नाथभक्तांनी आंध्र प्रदेशातील श्री क्षेत्र मंत्रालयम इथे तीन दिवस नाथपंथीय सेवा अनुष्ठान केले. आंध्र प्रदेशमध्ये तुंगभद्रा नदीकाठी मंत्रालयम येथे समाधीस्थ असलेले श्री राघवेंद्र स्वामी यांचे शिष्य, मढी येथे समाधीस्थ झालेले पूज्य देवेंद्रनाथ महाराज यांचे गुरु यांनी सुरू केलेले सेवा अनुष्ठान त्यांच्या शिष्य गणांकडून सुरू आहे. वाळकीकरांचे दैवत महेंद्रनाथ महाराज यांचे दोनशे शिष्य तर राज्यभरातील हजार नाथभक्तांनी मंत्रालयम येथील सेवा अनुष्ठानात भाग घेतला. नवनाथ देवस्थान ट्रस्टच्या अध्यक्षा राजश्रीताई सुळे, सचिव मदन आढाव, खजिनदार तसेच भाजपाचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग यांच्या नियोजनातून आंध्र प्रदेशातील मंत्रालयम येथील सेवा अनुष्ठान कार्यक्रम पार पडला. सकाळी तुंगभद्रा नदीत गंगास्नान, राघवेंद्र स्वामी समाधी दर्शन, नाथपंथीय होमहवन, महाप्रसाद तर सायंकाळी पुन्हा गंगास्नान, समाधी दर्शन, रथोत्सव, भजन आणि महाप्रसाद याप्रमाणे तीन दिवस कार्यक्रम पार पडला.
भस्मांकित शिवस्वरूप, ललाटी शोभत त्रिपुंड, सिद्ध योगी वितरागी, धग धगते तेज कुंड. सज्जनासी संजीवन, दुरितांचे निर्दालन, जगदोद्धारास्तव जणू प्रकटती नवनारायण. सृष्टीच्या स्पंदनात, काळाच्या मंथनात, दुम दुमतो दुम दुमतो दुम दुमतो दुम दुमतो, एक नाद व्यापुनी त्रिभुवन. अलख निरंजन, अलख निरंजन, अलख निरंजन हो. अलख निरंजन, अलख निरंजन, अलख निरंजन हो. अलख निरंजन.
सुरवर हो मच्छिंद्रनाथ, गुरुवर हो देवा मच्छिंद्रनाथ, नर हर हो मच्छिंद्रनाथ, शिव हर हो देवा मच्छिंद्रनाथ, देवा मच्छिंद्रनाथ गुरुवर, देवा मच्छिंद्रनाथ गुरुवर.
सुरवर हो मच्छिंद्रनाथ गुरुवर हो देवा मच्छिंद्रनाथ नर हर हो मच्छिंद्रनाथ शिव हर हो देवा मच्छिंद्रनाथ देवा मच्छिंद्रनाथ गुरुवर देवा मच्छिंद्रनाथ गुरुवर.
रुद्र तेज शिव शंभू भूपती महादेव तू दिव्य जती, शरण तुला जो जाणील भक्ती कर विनाशासुरी शक्ती. परमशिष्य विचल गुरु भक्ती किमयादार तू धर्मपती, प्रगट दिव्य रूप भस्म विभूती सिद्धेश्वर शिव गोरख जती. रुद्र तेज शिव शंभू भूपती महादेव तू दिव्य जती, शरण तुला जो जाणील भक्ती कर विनाशासुरी शक्ती.
परमशिष्य विचल गुरु भक्ती किमया दार तू धर्मपती, प्रगट दिव्य रूप भस्म विभूती सिद्धेश्वर शिव गोरख जती.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः, गुरुवे नमः, गुरुवे नमः.
ब्रह्मा देवेंद्र विष्णू देवेंद्र देव महेश्वरा देवेंद्र साक्षात परब्रह्म तस्मै श्री देवेंद्राय गुरुभ्यो नमः. सद्गुरु श्री देवनाथांच्या कृपेने स्वामी राघवेनाथांची आम्हाला सेवा करण्याची प्रत्येक वर्षापासून देवनाथांनी ही जी प्रथा केली सुरू केलेली आहे स्वामींची सेवा करण्याची, तर आत्तापर्यंत आम्ही प्रत्येक वर्षी या ठिकाणी स्वामींच्या सेवेसाठी येत असतो. आजही या ठिकाणी सद्गुरू देवनाथ महाराजांच्या कृपेनं अध्यक्ष अ, श्री राजश्रीताई अ, फोडकर, तसंच अ, सरपंच श्रीयुत अ, दिलीप शेठ भालसिंग आणि यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम आमचा अतिशय उत्कृष्ट तऱ्हेचा झाला आणि आपल्या जमलेल्या सर्व लोकांनी खूप मेहनत घेतली, साथ दिली, त्याबद्दल आम्ही सर्वांचे आभारी आहोत. आणि हा कार्यक्रम असाच आमच्या जीवात जीव चालू अ, राहे तोपर्यंत आम्ही ही सेवा करतच राहणार. जय आदेश.
प्रतिनिधी ज्ञानदेव गोरे.